बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सावंतवाडीचा ऐतिहासिक वारसा लाभलेला भोसले कुटुंबाचा गणपती विशेष आहे. सिंदुरी रंगाचा हा गणपती इथे पूजला जातो.
गणेशोत्सवात कोकणात विविध परंपरा पाहायला मिळतात. विविध इथल्या अनेक वर्षापासून चालत आलेल्या वारसा आहे, परंपरा आहे, हे आपल्याला ज्ञात आहे. सावंतवाडी संस्थांचा असाच एक ऐतिहासिक गणपती आहे जो आपण पाहतोय, तो लाल गणपती आपल्याला सावंतवाडी संस्थांचा पाहायला मिळतोय. इथलेच स्थानिक कलाकार हा गणपती घडवतात. याच ठिकाणी हा गणपती घडवला जातो. दीड दिवसांचा हा गणपती असतो आणि यामध्ये सहकार्य करणारे, या राजवाड्यात गेली अनेक वर्ष सेवा देणारे सीतारामजी गवस आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, हा गणपती लाल आहे आणि दीड दिवसाचा असतो, काय विशेष असतं?
लाल आहे, हा. दीड दिवसाचा असतो. विशेष म्हणजे त्या सरकारी गणपती असं म्हटलं जातं त्याला, म्हणून तो लाल.
आपण बघितलं तर माठेवाड्यामध्ये जिथे माठा आहे आपल्या राजघराण्याचा, तिथे सुद्धा अशीच एक मूर्ती असते.
माठेवाड्यात माठा आहे, मूर्ती असते लहान लाल.
त्यामागे नेमकं काय कारण आहे किंवा त्याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे?
ते आता हा गणपती तिथे जातो भेटायला, तिथे नंतर त्याला आरत करतो. आरत करून भागीरथीला नारळ ठेवतो. भागीरथीला नारळ ठेवून झालं की तो गणपती, दोन्ही गणपती मग विसर्जनात तळ्याला आण तळ्यात आणतो.
निश्चितच राजघराण्याच्या सावंत भोसले घराण्यासह माठेवाड्यातला एक गणपती असेल किंवा चिटणीसांचा असेल, पारकरांचा असेल, त्याचबरोबर कालेलकरांचा आहे, म्हापसेकरांचा आहे, असे काही लाल गणपती शहरातल्या काही म जी मुख्य कुटुंब आहेत त्यांच्यात आजही पाहायला मिळतात.
हो हां. काले कालेलकरांचा, म्हापसेकरांचा लाल त्यांच्या हो.
त्याचं नेमकं कारण किंवा त्याबद्दल काय माहिती आहे का?
त्यांचं गणपती म्हणजे त्या त्यावेळी जे काय होतं ना, म्हणजे संस्थानकडे त्यावेळी त्यांच्यानी ते लाल कलरचे ठेवले, ते अजूनपर्यंत ठेवलेले आहेत त्यांनी असे.
निश्चित हीच मूर्ती याच ठिकाणी घडवली आणि इथेच हे झालेलं आहे.
हो, इथे झाले.
ही मूर्ती घडवण्यामध्ये कोणी कोणी सहभाग घेतलाय त्याबद्दल काय माहिती द्याल?
ते हे हां कोणते आराबेकरने आराबेकरचे कलाकार त्यांनी जे केलेलं आहे केलेलं आहे.
आरबेकर. हां, सगळं केलं. अ, कसा उत्सव असतो अ, दीड दिवस इथे?
दीड दिवस असतो मोठा उत्सव. जवळजवळ हे पहिल्या दिवशी पूजा सकाळी आणि दुसऱ्या दिवशी भजन वगैरे असतं आणि त्याच्यानंतर इथून वाजत माठ्यात नेतो, माठ्यातून वाजत विसर्जन कर करतो.
विसर्जन. निश्चितच राजघराण्यात अ, राजेसाहेब आहेत, राणीसाहेब आहेत, युवराज, युवराज्ञी, हे सगळी मंडळी यांचा सहभाग कसा असतो गणेशोत्सवातला?
स तेच हे ते सगळे हे आरतीला आणि पूजेला येतातच इथे.
हां, मानाची पूजा राजेसाहेब.
ते ते करतात राजेसाहेब राजेसाहेब पहिली पूजा ते करतात.
निश्चित अ, राजघराण्याच्या संदर्भात अनेक कर्मचारी आहेत जे इथे सेवा देतात तुमच्यासारखे, ते पण या उत्सवात सहभागी होत असतात.
हां, ते पण हां येतात ये सावा
तो कसा उत्सव असतो, तुमच्यामध्ये कशी तयारी असते उत्सवासाठी?
आमच्या म्हणजे म्हणजे का आम्ही आत्ता सगळ्यांना सांगतोच आम्ही बुवा दीड दिवसांनी गणपती म्हणजे संध्याकाळी विसर्जनला यात, येतातच लोक.
हम्म, हम्म. अ, निश्चितच पाहिलं आपण अ, कोकणामध्ये मोठ्या परंपरा, मोठ्या वारसा गणेशोत्सवांना, घरगुती गणपतींना पण पाहायला मिळतात. असाच वारसा श्रीदेव पाटेकराच्या देवस्थाना शेजारी असणाऱ्या या राजघराण्याच्या गणपतीला आहे. हा गणपती लाल आहे. याच्या मागे मोठी आख्यायिका सुद्धा असल्याचं बोललं जातं. अ, ज्यावेळी अ, गणपतीची जी आपण गोष्ट ऐकतो त्याची कुठेतरी अ, हे परंपरा किंवा तो वारसा या गणपतीला आहे आणि त्याच्यामुळे अ, शंकरानं जेव्हा गणपतीवर वार केला होता आणि त्यावेळी पूर्ण लाल गणपती झाला होता, रक्तचंदनानं माखलेला तो गणपती होता आणि त्यामुळे तीच परंपरा पुढे ठेवल्याचंही बोललं जातं, अशी आख्यायिका सुद्धा आहे. असाच गणपती शहरातल्या काही प्रमुख जी इथली अ, अ, कुटुंब आहेत किंवा अ, जे अनेक वर्ष तो वारसा सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्याही घरी आजही अशाच पद्धतीनं लाल गणपती हा पुजताना पाहायला मिळतोय. हा वारसा सावंतवाडीचं राजघराणा सुद्धा पुढे घेऊन जातोय. अगदी राजेसाहेब खेमसावंत भोसले असतील, राणीसाहेब शुभदादेवी भोसले असतील, युवराज लखमराजे भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या माध्यमातून हाच वारसा पुढे घेऊन मोठ्या उत्साहात गणेशोत्सव राजवाड्यात देखील साजरा केला जातो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दहिबावकरसह विनायक गावस, kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.